नमस्कार, अनुपमा रेसिपीजमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण गणपती बाप्पाचे आवडते पांढरे शुभ्र कळीदार आणि सुबक उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मोदक बनवण्यासाठी आपल्याला तीन स्टेप वापरायचे आहेत. त्यातली पहिली स्टेप आपण करून घेऊ, सारणाची करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा तूप घालत आहे. मोदक बनवच्या सारणासाठी आपण शक्यतो तूपच वापरायचं, तेल वापरायचं नाही. आता आपलं तूप गरम झाल्यानंतर मी इथं अर्धी वाटी खसखस घेतलेली आहे, ही यामध्ये घालूयात. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तो मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो लवकर बा पातळ होतो. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. ड्रायफ्रूट्स जर वापरायचे असतील तर ते तेलामध्ये थोडेसे कडक करून घ्यायचे आणि नंतर गूळ घालायचा. हे बघा, आपल्या गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी किसलेलं खोबरं घेत आहे. हा किस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही तो विळीच्या पात्यावरही त्याला बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण सारण करण्यासाठी हे जर प्रमाण वापरलं तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता अशा पद्धतीने आपण ह्याला चार ते पाच मिनिटं परतून घेऊयात आणि आपला गॅस मंदही मंदच आचेवर आपल्याला ह्याला परतून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपले मिश्रण कोरडे झालेले आहे, त्यामध्ये पाणी राहिलेलं नाही, हे बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळं तुम्ही ह्यामध्ये थोडंसं जायफळही घालू शकता.
आता गॅस बंद करून आपण मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपण दुसरी स्टेप्स पाहणार आहोत, ती म्हणजे मोदकासाठी मी तांदळाची उकड काढणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ बनवण्यासाठी मी तांदूळ धुवून सुकवून तो दळून आणलेला आहे आणि शक्यतो पीठ दळून आणताना ते बारीक दळून आणायचे. यामध्ये आपण आता एक चमचा साबुदाण्याचे पीठ घालत आहे आणि चवीपुरते थोडेसे मीठ घालायचे. मीठ आपल्याला जास्त घालायचे नाही, थोडेच घालायचे आहे. तर साबुदाण्याच्या पिठामुळे काय होतं तर आपल्या जे पीठ आहे त्याला चिकटपणा येतो आणि आपल्याला आपल्या modak बनवताना त्याच्या कळ्या व्यवस्थित पाडता येतात आणि modak छान होतात. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये मी एक वाटी पाणी घालत आहे. ज्या वाटीने तुम्ही पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेतले आहे, म्हणजे एक वाटी तांदळाचे पीठ आणि एक वाटी पाणी. आता त्यामध्ये मी दोन चमचे दूध घालत आहे. दुधामुळे आपले जे modak बनवतो त्याला रंग एकदम पांढरा शुभ्र होतो. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही नाही घातलं तरी चालू शकतं. आता ह्याला एक उकळी काढून घेऊयात. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण पीठ घालून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. या पिठाला चांगले हलवून घ्यायचे आहे आणि दहा मिनिटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचे आहे. ह्याला जास्त थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर काय होईल, थोडं गरम असतानाच आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होतात. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपले पे पीठ जास्त थंड झालेले नाही, ते थोडेसे गरमच आहे. आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून मळून घेऊयात. आता मी हे सर्व पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता पीठ मळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण जे पीठ मळतो ते एकदम मऊ झालं पाहिजे, एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. आपल्याला आपले पीठ एकदम घटसर जाडसर मळायचे आहे, त्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. थोडंफार पाणी लागलं तर त्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन थोडं थोडं करून ते मळायचं.
आणि पीठ मळताना ते एकदम सॉफ्ट झाले पाहिजे. तुमचं पीठ जर सॉफ्ट झालं तरच तुमचे मोदक हे मऊ होतात. आता ह्याला थोडा तुपाचा हात लावून आणखी मऊ करून घेऊयात. साबुदाण्याच्या पिठामुळे आपला जे मोदक होतात ते एकदम मऊ होतात आणि त्या साबुदाण्याच्या पिठामुळे ह्याला चिकटपणाही आलेला आहे. आता आपले पीठ मळून झालेले आहे. आता आपल्याला ह्या गोळ्याची अशी पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवत असताना जर आपल्या हाताला पीठ चिकटत असेल तर आपण थोडं कोरडं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, त्याचा असा हाताला लावून नंतर त्याची पारी करायची. आणि पारी करताना आपल्याला मध्ये थोडी जाड ठेवायची आणि कडेच्या बाजूने पातळ करायची आहे. अशा प्रकारे आपली पारी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला कळ्या पाडून घेऊयात. कळ्या पाडताना आपल्याला अंगठ्याने असं थोडंसं पुढं ढकलून ह्या दोन्ही बोटाने असं चिमटीनं शेवटपर्यंत अशी दाबून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही जेवढ्या जास्त कळ्या पाडताल ना तेवढा आपला मोदक अधिक सुबक दिसतो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपला दिवा तयार होतो. आता ह्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे आहे. आता हे सारण असं अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला खाली ढकलायचं आणि हे जे आपले आपण हे जे हे बनवलेले आहेत मोदकाचे कळ्या ज्या बनवल्या आहेत त्या कळ्या अशा थोड्या थोड्या हलक्या हाताने आपल्याला त्या अशा जवळ घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
अशा प्रकारे आपला modak तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती छान कळ्या पडलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सर्व modak बनवून घेऊयात. आता तिसरी व शेवटची स्टेप म्हणजे modak वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यावर ही चाळणी ठेवत आहे. आता त्यामध्ये मी एक कॉटनचा सुती कपडा घेतलेला आहे, तो घडी करून ठेवूयात. हा कपडा मी ओलसर करून घेतलेला आहे. तुम्ही कपड्याऐवजी केळीच्या किंवा हळदीच्या पानावरही modak वाफवू शकतात. आता आपल्यावर ह्यावर आपल्याला modak ठेवायचे आहे, पण परंतु modak ठेवताना ते असे पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे ते चिकटत नाहीत. अशा पद्धतीने ते पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. आता आपण ह्याला थोडं थोडं केसर लावून घेऊयात. आता आपल्याला मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता आपले बारा मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, आपले modak किती पांढरे शुभ्र आणि छान दिसत आहेत.
अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.